6 डिसेंबर 2024 आज वैशाली बुद्धविहार बाजारपेठ अड्याळ या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता या गावचे प्रथम नागरिक शिवशंकरजी मुंगाडे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर गगनजी मिश्रा, खंडाई ग्रामसेवक, त्याचप्रमाणे आपले माजी ग्रामपंचायत सरपंच मुने संजीव बोधनकर, या गावातील संपूर्ण नागरिक, बौद्ध उपासक उपासिका, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारीगण, डॉक्टर बाबासाहेब आज आपल्यात नाही आहे, परंतु आज त्यांचा गाजावाजा या संपूर्ण जगभरामध्ये होत आहे. त्यांना अभिवादन करण्याकरता मुंबईच्या चैत्यभूमीवर, चैत्यभूमी येथे आज अफाट गर्दी आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण मुंबईला त्यांना अभिवादन करायला गेलो नसलो तरी आपण या अड्यामध्ये आपण बाबासाहेबांना अभिवादन करीत आहोत. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीनदलितांचे शोषितांचे कैवारी, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, ज्या महामानवाचं आज स्मृतिदिन आहे, त्यांचा आज स्मृतिदिन महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. आणि आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्याकडे 2 रुपये असतील तर त्यातील 1 रुपयाचा वापर हा पोटाची खळगी भागवण्याकरता, म्हणजे भाकर विकत घ्यायची, आणि दुसरा जो 1 रुपया आहे तो आपल्याला पुस्तक ज्यामुळे आपल्याला ज्ञान प्राप्त करता येईल असं आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलं. आणि निव्वळ म्हणजे आपल्याला सांगितलं नाही तर आपल्याला एक जागृत केलं तर आपण पैशाचं मूल्य आहे, त्या पैशाचा वापर आपण कशा पद्धतीने करायचं. आपण जरी उपाशी असेल तरी चालेल, एक वेळची चटणी भाकर खाऊ, परंतु आपण आपल्या मुलांना शिक्षण देऊ, चांगल्या पदावर देऊ, जरी त्यांना नोकरी दिली नाही तरी त्यांना त्या शिक्षणाचा योग्य वापर करता येईल, ज्यामुळे त्यांना समोर प्रगती करता येईल. ज्या बाबासाहेबांचं दिल्लीमध्ये 6 डिसेंबरला 1956 मृत्यू झालं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 डिसेंबरला मुंबईला त्यांची अंत्ययात्रा प्रेत मुंबई येथे आणण्यात आली आणि त्यांना त्यांच्या बौद्ध संस्कारानुसार, रीतिरिवाजानुसार त्यांना अग्नी देण्यात आली. आणि ज्या बाबासाहेबांनी आपल्याला स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय जे तथागताचे मूलभूत तत्व आहे, त्यांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून आपल्याला एकत्र बांधण्याचं काम केलं की या जगात, या भारतामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदतील, त्याकरिता आपल्या भारतीय संविधानामध्ये लोकसंख्येच्या आधारावर त्यांना आरक्षण दिले. ज्यांची जितकी संख्या तितकी भारी, उसकी उतनी भागीदारी. जसं भारतीय संविधानात 52% हा ओबीसी वर्ग आहे, तो सर्वात मोठा वर्ग आहे भारतामध्ये. त्यामुळे संविधानाने त्यांना 52% आरक्षण दिले. त्यानंतर 341 जे आदिवासी आहेत त्यांना 341व्या कलमानुसार त्यांना लोकसंख्येच्या आधारावर 7.5% आरक्षण दिले. त्याचप्रमाणे आपली जे अनुसूचित जातीची जे लोकसंख्या आहे 342व्या अधिकारानुसार त्यांना लोकसंख्येच्या आधारावर 15% आरक्षण दिले. परंतु या भारतात बोललं जाते की भारतीय संविधानानं फक्त एका विशिष्ट समाजाला आरक्षण दिले. आज भारताला विशिष्ट समाजाला आरक्षण दिले असते तर या भंडारा विधानसभेचा आमदार हा बौद्ध धर्मी असता, विशिष्ट जातीचा नसता. म्हणून या अनुसूचित जातीमध्ये 59 जाती आहेत, त्याच्यापैकी एक बुद्धिस्ट वगळता 58 जाती बाजूला आहे आणि त्या या भारतीय संविधानाचा फायदा आज कोणाला मिळत आहे? आपल्याला मिळत आहे. तरी इथं म्हटले जाते की हा संविधान या यांच्याकरता आहे, यांनी आरक्षणाच्या जागा हडपल्या, यांनी सर्व काय केले. तसं काही नाही. ज्याची बुद्धिमत्ता असेल तो वरती जाईल. आपण बुद्धिमत्तेच्या वरती जातो. सर्वोच्च न्यायालयाने आता मागील एक निर्णय दिला, अ ब गट, अ ब क ड चा एक निर्णय दिला, अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरण करण्यात यावं. परंतु अ ब क ड उपवर्गीकरण केलं तर ज्याची लोकसंख्या जास्त असेल त्यांना तो आरक्षण, आता मग दुसऱ्या लोकांना आरक्षण असेल, मग राजकारणात आरक्षण भेटलं, राजकीय आरक्षण मिळायला पाहिजे. तुम्ही करा ना, आम्हाला मान्य आहे, परंतु राजकारणात आरक्षण आलं पाहिजे. निव्वळ नोकऱ्या आणि शिक्षणात आरक्षण नाही पाहिजे. म्हणून कारण सुप्रीम कोर्टात आपल्या वतीने आपले न्यायाधीश नाही, कारण जो काही निर्णय देतील तो त्यांच्या मताप्रमाणे, कारण सरकारच्या मताचा जो न्यायाधीश असेल, राज्यपाल असेल, राष्ट्रीय त्यांच्या मताचा तो असतो. म्हणून त्यांनी जे निर्णय आहे ते योग्य निर्णय घेतला पाहिजे. कारण संविधान सांगत नाही की तू असा का, तू असा का. सर्व संविधानाने आपल्याला सर्वांना या समाज